हे जे कारलं दिसतंय तुम्हाला, तुम्ही ह्या तेलामध्ये टाकून तर बघा, मग बघा तुमची भाजी कशी होते. न खाणारे सुद्धा मागून मागून खातील, एवढी छान ही भाजी होते, अजिबात कडू नाही लागणार. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कारल्याची भाजी, पण मी एका वेगळ्या पद्धतीने ही भाजी आज बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. तर ज्यांच्या घरात समजा डायबिटीज पेशंट असतील तर त्यांच्यासाठी अतिशय गुणकारी अशी ही कारल्याची भाजी आहे. तुम्ही जर त्यांना रोज जरी कारलं खायला दिलं ना तरी कमी आहे, एवढी गुणकारी ही भाजी आहे. आणि सगळ्यांसाठीच ही भाजी ना, लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, त्यांच्यासाठी सुद्धा एकदम आरोग्यदायी आणि गुणकारी अशी ही भाजी आहे. तर नक्कीच प्रत्येक घरात ही भाजी केलीच पाहिजे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने जर ही भाजी केली ना तर अजिबात तुम्हाला कडू लागणार नाही किंवा असंही वाटणार नाही की तुम्ही कारल्याची भाजी खाताय. तर एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक नक्कीच करा आणि आपली ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या मित्रमंडळींबरोबर ही आपली लिंक शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक देखील करा. चला तर मग बघूया आपल्याकडे कारल्याची भाजी बनवण्यासाठी काय साहित्य आहे. आणि हो, आज हे डेकोरेशन तुम्हाला दिसतंय तर आज आहे कार्तिक पौर्णिमा, त्यानिमित्तच मी हे डेकोरेशन केलं आहे. तर तुम्हा सर्वांना कार्तिक पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारल्याच्या भाजीसाठी आपल्याकडे साहित्य आहे. पांढरी कारली मी घेतली आहेत, साधारण पाव किलो ही कारली आहेत. हळद, लाल तिखट, मीठ आणि मीडियम साईजचे ही 7 कांदे मी घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट, तेल. कारली आहेत आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने आपल्याला ही कट करायची आहेत. तर आपल्याला ना असे गोल काप ह्याचे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. खूप पातळ आपल्याला याचे स्लाइस करायचे आहेत. बघा या पद्धतीने आपल्याला एकदम पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. इतर राहिलेले सुद्धा आपण सर्व हे स्लाइस करून घेऊया. कारल्याचे काप करून झाले आहेत आपले. आता आपल्याला काय करायचंय, याला ना मीठ लावून घ्यायचं आहे. साधारण 1-1.5 चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे कारले ना या मिठामध्ये छान चोळून चोळून आपल्याला घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि ना थोडंसं ताट आपल्याला ताटाखाली काहीतरी असं लावून घ्यायचं आहे, म्हणजेच हे ताट असं एका बाजूला राहील आणि कारल्यातलं सर्व पाणी हे निघून जाईल. हे बघा, मीठ छान चोळून चोळून घ्यायचं आहे.
आणि आपले कारले हे अजिबात कडू लागणार नाहीत. लिंबू वगैरे घालायची काहीच गरज नाही, फक्त मीठच आपल्याला घालायचं आहे. आणि ह्या जे बिया दिसतात तुम्हाला, तर तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला या ठेवायच्यात की नाही. मी काढून टाकते या बिया, मला नाही आवडत, दाताखाली येतात, म्हणून मग मी ह्या बिया काढून टाकणार आहे. आणि आता हे छान 1 ते 1.5 तासासाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. हे बघा, म्हणजे यातलं सर्व कडू पाणी हे निघून जाईल आणि कारलं आपलं हे भाजी करण्यासाठी तयार होईल. 1 तास झालेला आहे. आता बघा, हे जे पाणी आहे ना, हे तुम्ही बघू शकता, मी साईडला असं वाकडं करून ठेवलं होतं, तर बघू शकता हे सर्व कडू पाणी आपलं बाजूला निघालेलं आहे. आता आपल्याला ना हे जे कारले आहेत ही स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला पिळून घालायचे आहेत. तर बघा, मी या कढईमध्ये पाणी घेतलं आहे आणि आपण आता हे पिळून घेऊया. छान घट्ट आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. बघा, असं दोन्ही हाताच्या साह्याने ना आपल्याला असं घट्ट हे पाणी यातलं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं यामध्ये आहे ते सुद्धा बाजूला निघून जाईल आणि कारल्याची भाजी आपली कडू नाही होणार. हे बघू शकता, या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. आणि पाव किलो कारलं आहे तर तुम्ही बघू शकता किती कमी झालं आहे हे. अर्धा किलो असेल ना तर मग जास्त भाजी होते त्याची. घट्टसर आपल्याला हे पिळून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने शक्य होईल तेवढं आपल्याला यातलं पाणी बाजूला काढायचं आहे, म्हणजे कारलं ना अजिबात कडू लागणार नाही तुमचं. मग बघू शकता, हे बघा. आणि नंतर आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि मग छान असं हे कुस्करून घ्यायचे आहेत या पाण्यामध्ये. हे स्वच्छ पाणी आहे. आणि आता आपल्याला ना साधारण 3 ते 4 पाण्याने आपल्याला हे व्यवस्थित असं हे छान पिळून पिळून काढायचे आहे ते कारले यामध्ये. पुन्हा आपण याच पद्धतीने आपल्याला हे असे पिळून घ्यायचे आहे आणि परत एकदा ह्याच्यामध्ये नवीन पाणी भरायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण 3 ते 4 वेळा हे करून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही, हे स्वच्छ असं कारलं मी धुवून घेतलेलं आहे. 4 पाण्याने मी हे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं की हे कारलं आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे. तर आता आपल्याला ना हे कारलं फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. यातलं अर्ध कारलं आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे आणि हे छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे कमी असल्यामुळे ना मी हे सर्व घालून घेत आहे.
आणि आपल्याला हे व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कारलं आपलं फ्राय होतंय. तर आपल्याला ना याला असं लाईट गोल्डन रंगावरती आपल्याला हे फ्राय करायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता हलका गोल्डन कलर आलेला आहे आपल्या कारल्यांना. तर आपण हे काढून घ्यायचे आहे. इथे बघू शकता या पद्धतीने याला गोल्डन रंग आलेला आहे. हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. मध्ये जास्त तेल होतं तर मी बाजूला काढून घेतलं आहे आणि साधारण 3 ते 4 चमचे तेल यामध्ये ठेवलं आहे. आणि कांदे जे होते ते स्लाइस करून घेतले आहेत. या पद्धतीने आपल्याला लांब कांदा चिरायचा आहे आणि छान असे याचे लांब लांब स्लाइस करून घ्यायचे आहेत. एकदम पातळसर आपल्याला हा चिरून घ्यायचा आहे. तर बघा आता या तेलामध्ये आपण घालून घेऊया आणि मिक्स करायचे छान. गॅस मीडियम करायचा आहे. हा कांदा आपल्याला होऊ द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा आपला गोल्डन असा झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. इथे साधारण 1.5 चमचा मी घालतेय. पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालायचंय. मिक्स करायचं हे. मिक्स झालं की आपल्याला यामध्ये हे कारलं घालायचं आहे जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला ओतून घ्यायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित आता हे मिक्स करायचं आहे आपल्याला या पद्धतीने. छान होऊ द्यायचं याला. झाकण ठेवायचं आहे आपल्याला यावरती. एक साधारण 3 ते 4 मिनिटं आपण झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहेत. आपण हे उघडून बघूया. आणि हे कारलं ना फ्राय असल्यामुळे ना तर पटकन शिजतं हे कारलं. कारलं आपलं झालेलं आहे. आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया.
साधारण 2 चमचेच आपल्याला घाल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. कारलं आपलं बनवून तयार झालेलं आहे. कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता, खूपच छान याला रंग सुद्धा आलेला आहे. आणि हे जे कारलं आपण फ्राय करून घातलं आहे तर बघू शकता अतिशय क्रिस्पी असं हे कारलं झालेलं आहे, कारण आपण हे तेलामध्ये फ्राय केलेलं आहे म्हणून. आणि जे दाताखाली येतं ना तर खूपच छान याची चव लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, नक्कीच तुमच्या घरच्यांना सुद्धा ही पद्धत खूप आवडेल आणि तुम्ही सारखं सारखं हेच कारलं करून खाल, एवढी छान ही रेसिपी आहे. या दाण्याचा कूट आहे, शिवाय आपण कांदा आहे चिरलेला, तर भरपूर असा कांदा आपण यामध्ये घातलेला आहे, ज्याच्यामुळे आपलं कारलं हे अजिबात कडू लागणार नाही, खाणाऱ्याला सुद्धा कळणार नाही की आपण कारलं खातोय. तर याच पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि हो, मला अजून एक पद्धत शेअर करायची तुमच्याबरोबर कारल्याची, तर नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी हवी असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक देखील करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.